Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील धनेर, मोकभणगी, गणोरा या गावांसाठी अखेर मानव विकास योजनेअंतर्गत बस सेवा चालू करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजने देखील याबाबत वेळोवेळी बातम्या प्रसारित केल्या होत्या. धनेर येथील उपसरपंच योगेश भोये व आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील कळवण येथील आगाराचे व्यवस्थापक प्रमुख बेलदार साहेब यांची भेट घेऊन दिनांक 12/7/2024 रोजी महात्मा फुले हायस्कूल मोकभणगी येथे मानव विकास योजनेअंतर्गत बस चालू करावी या संदर्भात निवेदन देण्यात आले होते. त्या अनुषंगाने कळवण आगाराची बस सेवा चालू करण्यात आली असून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. बस आल्याने शाळेचे विद्यार्थी व गावाचे उपसरपंच योगेश भोये यांनी बस चालक व वाहक यांना श्रीफळ व शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेचे मुख्याध्यापिका आयरे मॅडम, देवरे सर यांनी बस वाहक सुनील गायकवाड व चालक विजय गांगुडे यांचा सत्कार केला. यावेळी गावातील साहेबराव भोये, सुदाम भोये, राजू भोये, युवराज भोये व शाळेतील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.